Happy birthday to you. Happy birthday dear Kaku. Happy birthday to you.
मम्मीने बघा काय करामत केले.
काही पडला बिडला नाही, डायरेक्ट ती डाग निघले, डाग डाग.
कसं आहे?
काही नाही, डागवलेला तुटले ती. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. परवा दिवशीच माझी तब्येत खराब झालेली, त्यामुळे काल पण मी व्लॉग एकदम छोटा बनला, मी जास्त काही शूट नाही केला. आणि आज तर सकाळपासूनच मी झोपलेलो, सकाळपासून झोपून होतो. सकाळपासून मग भक्ती पंकज पण गेले, ती नम्रता गेली, मम्मीची मावशी होती ती गेली मावशीला न्यायला, सोमनाथ मामा आलेला, सोमनाथ मामा पण येऊन गेला आणि सुनील मामा आलाय, साबळे मामा, साबळे साबळे मामा करतो कामा नाही काय कटिंग एक्सप्रेस काय कंचा एक्सप्रेस, कंचा express, cutting express,
साबळे म्हणून नाही, कामा नाही. कुठला काम करशील?
cutting express ना कंचा काम. सो आणि त्यानंतर मग दवाखान्यात पण जाऊन आलो मी. मग आता मम्मीने सांगितलं तयारी करा, बड्डेला जायचं आहे. सो मी रेडी आहे. इकडे पप्पा, पप्पा रेडी आहेत ना? पप्पा रेडी आहेत आणि मम्मी अजून रेडी होत नाही आहे.
मम्मी रेडी आहे.
मम्मी रेडी आहे.
रेडी.
सो चलो.
मी 8 वाजताच रेडी होले, 7:45ला पाहिजे.
हो, मी माझ्यामुळे लेट झाला.
हां, तू पण येते.
सो चला आता आम्ही जातो कल्याणला. सो आम्ही पोचलो आता इकडे. आणि इकडे अरे महाराणी साहेब, दरवाजा मी लावू काय?
हा, तुलाच चांगला दरवाजा लाव.
हा का?
लिंब 10ला 3 4, 10ला 3 4 आहे.
थांबा. सो चलो आता आम्ही जातो पुढे.
या मग तू. हा, कारण
आणि घेता मला पण डॉक्टरने लिंबू सरबत प्यायला सांगितले. हो. सो आम्ही पोचलो इथे आणि इथे आहे बर्थडे. मी पोचलो आतमध्ये आणि इकडे समोरच पवार साहेब आहेत. सो इकडे सेलिब्रेशन वगैरे चालू आहे. केक कट करतायत. सो इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटलेत. हॅलो, कुठे राहता तुम्ही?
आम्ही कल्याणला राहतो, तुळशीबागेत.
कुठे?
कल्याण तुळशीबाग.
तुळशीबाग. अच्छा चालेल, छान वाटलं तुम्हाला भेटून.
मला पण यांना भेटून आनंद झाला.
मी बोललो ते प्रत्यक्ष कधी मला बघायला भेटलं.
<laughs>
बापरे, खरं. आणि तो पोरी किती त्रास देतात ना?
सो आता इकडे सागरबाई तर नाही आहेत, सागरबाईंची फॅमिली भेटलेली आहे. हॅलो बाबा, हॅलो. आणि इकडे आई आहेत, आई हॅलो. मम्मी, हा मम्मीच ना, मी काय बोललो मग? हा मम्मीच बोललो, <laughs> मम्मीनीच नाही ऐकला. <laughs>
आता नीट बोलून पण चुकी.
Happy birthday.
Main माणूस आहे तुझा, शर्तीन नेणार आहे पावसाळ्यात नेल का इथं?
हो कवा सर्दीला नेल काय माहिती.
पावसाळ्यात जा आता तुम्ही चिखलान.
<laughs> तिथे धूल खाण्यापेक्षा पावसाळ्यात चिखल बरा.
माईक आहे का माईक?
लक्ष माहिती आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Kaku. Happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, Kaku. Happy birthday to you, Kaku. Happy birthday to you. Happy birthday to you.
एक कडवा ताई झालं पाहिजे. ए हे घे, चला बा पटकन. हा बरं, एक आहे माईक दे कुठे? हे माईक दे. हा, दिला. ताई एक कडवा, एक कडवा. हे ताई, बाय बायांना काय पाहिजे?
नरेंद्र पवार साहेब आमदार पाहिजे.
एक कडवा, एक कडवा.
आमदाराचे नादन माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार म्हणतात पवार साहेब आमदार ग.
बायांना काय पाहिजे? एक एक हे कोण आहे?
तो बर्थडे सेलिब्रेशन झाला आणि आम्हाला वरती आणलंय, दादांनी वरती आणलंय.
दादांनी ताईला वर बोलवलं.
हा,
मला बोलवले.
ताईंसोबत आम्ही पण आहोत.
हो.
सो इकडे पाणीपुरी वगैरे.
घे ताई, घे.
निकेश भाऊ, काय घेशील? काय घेशील पहिला?
सर्व आयटम खाऊ.
Happy birthday.
Happy birthday to.
त्याचा बर्थडे तुम्ही विश केला का त्याला? मग नाही नाही. या पवार साहेबांच्या सासूबाई आहेत. कुठे आमचं खाणं वगैरे झालं आणि आता
Thank you बोलला दुसरा आम्हाला काय.
तो आता आम्ही निघालो घरी आणि जाता आता परत एकदा
परत एकदा हॅपी बर्थडे ताईंना.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
असं धन्यवाद नाही, एकमेकांसाठी धन्यवाद, एकमेकांसाठी.
सो चला आता जातो घरी. चला. सो गाईज, फायनली आता पोचलो घरी. कालसारखी आज पण थोडीशी ट्रॅफिक होती आणि
काय ट्रॉफिक होती असू दे तुम्हाला लोकांना.
तू झोपलेली, तुला कसं माहीत पडेल सांग?
खोट्या, मी मोबाईल मध्ये बघता तुम्ही फोटो दिले ना कालपासून मला.
मग पिंपलस पासून ट्रॅफिक होती इथपर्यंत, लोटाधामपर्यंत. तो आणि मम्मीने केलेली आहे एक करामत.
कोणाची?
पप्पा आले. पप्पा, मम्मीने माल तोडली तर सोन्याची.
हो ना, काय तो पाकिट आहे.
सोन्याची गल्यांची माल.
मग दिसली पण ना ते पब्लिक बड्डेचे नशीब त्यांना दिसली पब्लिक.
हम्म? काय बोलता?
छत्रीत माझी काय आली?
कुठली छत्री?
मी शिकवली होती.
तिथे जण दोन छत्र्या तिथं.
बघ.
एक माझी असेल.
हो, एक तुझी.
तुझी कोणची? नाही, तुझी नाही, तुझी काय?
नाही, माहित तर असेल.
गाडी होती तुझी.
मम्मीने बघा काय करामत केले.
काही पडला बिडला नाही, डायरेक्ट ती डाग निघले, डाग डाग.
कसं आहे?
काही नाही, डागवलेला तुटले ती.
डाग निघले डाग.
चष्मा बारीक वस्तू बारीक अक्षर बसताय ना तू. हो.
बघ ना, दाखव, तू दाखव.
कधी तुटले म्हणजे मम्मी बघली म्हणजे ती.
डाग निघले तो. ती टेबलाला गुंतून एकदा तुटली ती ना. हा, घेतली दोन्ही चांगली ना, दाखव. नाही तर दोघांची चाकली एक एक यांचे यांग समर्थ दोघांची.
कोणचे माझ्या घाला?
तुझे एक आहे ते दिसत नाही असं ते.
माझ्या वाट मामाचीच मार. मामा दोन्ही घालतेस.
काय डाग उडले.
तुटले ना चापड.
चापट.
नाही नाही
चापट वाचवायला दिली, डाग निघाले तो.
नाही.
चापट वाचवली.
अरे माझ्या कमला पिन होता. नशीब त्या पोरीने सांगितलं, साईडला पोर बसली होती ना, तिने सांगितलं.
मग
अरे थांब, आता बोलू का सांगू का? नको चल ब्लॉग मध्ये नको बिचारी.
हा, बिंदास सांग.
बिंदास सांग तू तू तुझे कमरेला पिन होती ते.
अरे ह्यो तुझा मामाच आहे. नाही, ह्यो तुझा मामाच आहे.
साबळे मामा.
साबळे मामा.
करतो कामा कटिंग एक्सप्रेस नाही का?
नाही. ते कशाला मधी मधी ते नाही घुसवा.
<laughs> सो चलो आता.
तुला पटला का सांग.
ट्रॅफिकमध्ये वैतागलो मी.
कसला वैताग लागला.